भक्त कसा असावा? एक राजा होता. तो भगवान शिवाचे रोज पूजन करायचा. राजवाड्यातून निघाल्यापासून ते मंदिरापर्यंत व मंदिरापासून राजवाड्यापर्यंत राजा नित्य दानधर्म करायचा. राजाकडून दान घेण्यासाठी याचकांची दुरफता अलोट गर्दी व्हायची. राजा शिवाच्या पूजेकरता राजवाड्यातून मेवा, मिठाई, फळ फळावळ व पूजेचे साहित्य आणायचा. धूमधडाक्यात पूजापाठ करायचा. सर्व लोकांना वाटायचे आपला राजा केवढा धार्मिक आहे, केवढा शंकराचा भक्त आहे. हे पाहून पार्वती मातेला सुद्धा वाटले की केवढा हा थोर भक्त आहे. एवढी भक्ती करून सुद्धा हे का बरं राजांवर कृपा करत नाहीत? ती भगवान शंकराला म्हणाली, अहो एवढा मोठा भक्त, पण तुम्ही अजून त्याच्यावर कृपा केली नाही. करा ना कृपा लवकर. हे ऐकून शंकर म्हणाले, पार्वती, अगं हे सगळं अवडंबर केलं म्हणजे तो भक्त असतो का, असं तुला म्हणायचं आहे का? अगं याची पूजेकरता काहीही गरज नाही. तुला माझा खरा भक्त पाहायचा? चल चल माझ्यासोबत, मी खरा भक्त दाखवतो. भगवान शंकर पार्वतीसह त्या मंदिरात आले. नेमकं त्याच वेळी राजा पूजा करण्याकरता हत्तीवर आरूढ होऊन ऐश्वर्याचं प्रदर्शन करीत तेथे आला होता. आता हत्तीवरून खाली उतरणार एवढ्यात शिवाने माया रचली आणि त्या मंदिराच्या शिखराचा एक दगड खाली कोसळू लागला. हे पाहून राजा घाबरला आणि माहुताला आज्ञा दिली की बहुतेक भूकंप होतो आहे, हत्ती वळव व राजवाड्याकडे पळव. जसा राजा आला तसा पूजा न करता जीव वाचवण्याकरता पळून गेला. शंकराने फक्त पार्वतीकडे पाहिले. एवढ्यात तिथे त्यावेळेस त्या गावातला एक धनगर दर्शनासाठी आला होता. तो रोज नित्यनेमाने दर्शनाला यायचा. त्याच्याजवळ राजासारखे दान करायला द्रव्य नव्हते, पूजा करायला कुठलेही उपचार नव्हते. तो भक्तिभावाने दोन हात जोडून नमस्कार करायचा आणि आपल्या कामाला निघून जायचा. एकही दिवस चुकला नाही. आजही तो दर्शनासाठी आला होता. त्याने पाहिले की मंदिराच्या कळसाचा एक दगड कोसळतो आहे. हे पाहून तो राजासारखा पळून गेला नाही, तर तो धावत गाभाऱ्यात येऊन शंकराच्या पिंडीला घट्ट मिठी मारली व आपले मस्तक शिवपिंडीवर टेकून कळवळून प्रार्थना केली की हे देवा, हा नश्वर देह आज ना उद्या मातीत जाणारच आहे. देवा, माझं मस्तक फुटलं तरी चालेल, पण तुला दगड लागून इजा होता कामा नये. हे पाहून तत्काळ पार्वतीसह शिव तेथे प्रकट झाले व पार्वतीला म्हणाले, पार्वती, हा माझा खरा भक्त आहे. दोघांनी या भक्तावर कृपा केली. तात्पर्य, भगवंताला तुम्ही काय दिले त्यापेक्षा तुमच्या अंतःकरणातील भावाला फार महत्त्व आहे.